आरोग्य सेवा मोफत देण्याचा महाविकास आघाडीचा मानस. लोकसभा निवडणुकीपेक्षा अधिक गांभीर्याने काँग्रेसला मतदान करा. महाराष्ट्राने ठरवले आहे, महायुतीला सत्ता मिळू देणार नाही. आमदार धीरज देशमुखांचा वाडी तांड्यावरील नागरिकांशी संवाद. बिटरगाव, फरतपूर, गरसोळी, दामोदर तांडा, लखमापूर, मोरवड येथील नागरिकांशी साधला संवाद.
त्याच्यामध्ये जर कुणाला काही आजार असेल आणि काही गोळ्या वगैरे तर डॉक्टरना त्या आजाराच्या आपल्याला सांगितल्या तपासणीनंतर ती तपासणी देखील आपली मोफत होणार आहे. आणि तपासणीनंतर ज्या काही गोळ्या आपल्याला लागतील त्या देखील सरकारच्या माध्यमातून त्याच योजनेच्या मध्ये त्याही मोफत देण्याचं मानस महाविकास आघाडी सरकार येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. त्यामुळं प्रत्येक गरजूंना त्यांची आरोग्य व्यवस्था असेल, त्यांचा दैनंदिन खर्च असेल, त्यांचा मासिक भत्ता असेल, अशा माध्यमातून चांगल्या योजना राबवून लोकांच्या हातामध्ये त्यांच्या हक्काचे पैसे ठेवण्याचं काम महाविकास आघाडी सरकार येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. प्रत्येक वेळेस आपण ह्या विभागातून काँग्रेसला मोठ्या प्रमाणात लीड देता. 3 विधानसभा निवडणुकीमध्ये आपण काँग्रेसचेच आमदार निवडून पाठवले. ह्यावेळेस लोकसभेचा खासदाराची भर झालेली आहे आणि आता परत विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. मला खात्री आहे की ह्याच्यामध्ये जसं लोकसभेमध्ये आपण काम केलं, येणाऱ्या विधानसभेला थोडं त्याच्यापेक्षा जास्त चांगलं काम करताल. कारण की गेली 5 वर्ष जे आम्ही आपली सेवा करू शकलो ते काम आपल्या डोळ्यासमोर ठेवा. महायुतीच्या माध्यमातून फक्त आपल्याला आश्वासनाचा पाऊसच बघायला मिळाला. ज्या काही त्यांनी घोषणा केल्या, ज्या काही योजना ते राबवत आहेत त्याही चांगल्या पद्धतीने त्यांना राबवता येत नाहीत. आणि एकीकडे ज्या योजना सध्या ते राबवत आहेत त्याचा गवगवाट प्रत्येकडे होतोय, त्याही योजनेच्या माध्यमातून जर त्यांच्या आमदाराचं खासदारांचं आपण वक्तव्य ऐकलं तर आम्हाला तुम्ही मतदान केलं नाही, जर काँग्रेसच्या रॅलीमध्ये तुम्ही गेला तर तुमच्या आम्ही याद्या करू आणि त्या योजना तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मिळणार नाहीत. पण आता महाराष्ट्राच्या लोकांनी ठरवलेलं आहे, तुम्हाला आता सत्ताच आम्ही मिळू देणार नाही, त्या पद्धतीनं आपल्याला काम करायचं. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांना आपल्याला सत्तेतून बाजूला ठेवायचं आहे आणि खऱ्या अर्थानं जनहितासाठी, लोकहितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी जे चांगलं काम करतात. आणि तुम्हाला तर जास्त नवीन सांगायची गरज नाही.